मित्र हो, उमाकांत पाटील सुल्लाळीकर मी कॉलेज जीवनात असताना मला नेहमी म्हणायचे, तुम्ही 120च्या स्पीडनं मित्र करता आणि 240च्या स्पीडनं तोडता, त्यामुळं मित्र करायची घाई करू नका. सातत्यानं सल्ला, मार्गदर्शन, माझं लग्न असेल, माझी कौटुंबिक काही समस्या असतील, सातत्यानं सामाजिक विषय असतील आणि कधीही बदल जे 40 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट मला मिळायची किंवा सगळ्यांना, आणि मला असं वाटायचं की पाटील साहेब मुलाखत द्या, पाटील साहेब मुलाखत द्या, तुमचं ज्ञान आमच्याकडे एक व्यासपीठ आहे, हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, पण ते नको नको असा त्यांचं म्हणणं असायचं. आपण काल जो एक एपिसोड कायद्याविषयाचा ऐकला, आता खूप विषय आहेत, पण सध्या शिक्षण, रोजगार आणि कृषी या तीन विषयावर आपण या मुलाखतीमध्ये बोलणार आहोत. कारण कसं ऑल इन वन म्हणणार नाही, अत्यंत संयमी. आणि माझं पाटील साहेबाला नेहमी म्हणणं असतं की म्हणतोय मी, पाटील साहेब आत्मचरित्र लिहावं, कारण तुमचं आत्मचरित्र तुम्हाला वाचनाची सवय आहे. तुम्ही लातूरमध्ये जे राहत होता, ग्रंथपाल होता, काटकसरीनं कसं जगायचं, शिस्त से देश महान होता है, हे नेते पुन्हा म्हटले, पण आम्ही तुमच्याकडे बघितलं टापटीप चाकूरकरांचं जसं कपड्याला काय चुरगळायचं नाही, तसं पहिल्यापासनं तुमचं एखादी गोष्ट नाही आवडली कॉर्नर सोडून द्यायचा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये शैक्षणिक परिस्थिती, कृषी परिस्थिती आणि औद्योगिक याविषयी, या तीन विषयी आपण बोलावं असं मला वाटतं.
नमस्कार. तर सुरुवातीला शिक्षणाबद्दल घेऊयात. शिक्षण हे माध्यम माणूस घडवणारं माध्यम आहे. शिक्षणामुळं संस्कार, शिक्षणामुळं देशाची उन्नती, शिक्षणामुळं व्यावसायिक तुमचा प्रगती आणि शिक्षणामुळं नीतिमूल्य सांभाळण्याचं जे काही सामर्थ्य आहे, एवढं मोठं सामर्थ्य कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही आहे जे फक्त शिक्षणामध्ये आहे. पण शिक्षण घेत असताना शिक्षण प्रणालीचा जर विचार आपण केला तर शिक्षण प्रणालीमध्ये मला चांगलं आठवत आहे, मी जेव्हा उदगीरच्या श्यामलाल मेमोरियल हायस्कूलमध्ये होतो मॅट्रिकला, मला अतिशय चांगले शिकवणारे श्रीधर जोशी नावाचे उपमुख्याध्यापक असताना आणि मी खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ती माझी मातृभाषा नसल्यामुळं आणि मी एक सामान्य घरातनं आलेला असल्यामुळं मला इंग्रजीमध्ये फक्त 36 मार्क मिळाले. आणि जेमतेम इंग्रजीमध्ये कमी मिळाले, मॅथमॅटिक्समध्ये चांगले मिळाले, बाकी विषय चांगले मिळाले, 1 मार्क आणि 1972 त्या 73मध्ये माझा फर्स्ट क्लास गेला.
गेला.
म्हणून माझं नेहमी असं म्हणणं असतं की शिक्षण हे मातृभाषा जेवढं सोपं आहे तेवढं शिक्षण दुसऱ्या भाषेत सोपं नाही आहे. आणि म्हणून मातृभाषा कुठलाही प्रदेश असो, कर्नाटक असेल कर्नाटकाची कानडी भाषा आहे, राजस्थान असेल गुजराती भाषा आहे, महाराष्ट्र असेल मराठी भाषा आहे, ज्याला आईकडनं आलेली भाषा आपण म्हणतो त्या भाषेतलं शिक्षण सर्वसामान्यांना घ्यायला अवघड जात नाही. आता प्रश्न असा राहिला, हे मराठीतलं शिक्षण तुम्हाला जागतिक लेवलवर काय कामाचं, हा एक विषय येतो. तर हे जरी खरं असलं तरी सुरुवातीच्या काळामध्ये 1 ते 14 वर्षापर्यंत मराठीमध्ये मातृभाषेमध्ये शिक्षण आणि ऐच्छिक विषयामध्ये शिक्षण देऊन जर पुढं शिक्षण त्याच्या आवडीनिवडीनुसार जर विषय घेण्याची परवानगी मिळाली, मग संस्कृत असेल, फिलॉसॉफी असेल, इंग्रजी असेल, त्यानंतर सामाजिक शास्त्र असतील, ह्या सगळ्या विषयामध्ये तो आपल्या मर्जीप्रमाणे किंवा टेक्नॉलॉजी, सायन्स आणि टेक्नॉलॉजीकडे जायचं असेल तर सायन्सचं शिक्षण असेल, तो त्याच्या इच्छेप्रमाणे हे शिक्षण घेऊ शकतो. पण सुरुवातीलाच तुम्ही एखादं बंधन टाकणं हे तितकंसं बरोबर नाही. म्हणून गांधीजीने असं सांगितलं होतं, शिक्षण हे जीवनाभिमुख असलं पाहिजे. ज्या शिक्षणाचा फायदा जीवन चरित्र चालवण्यासाठी झाला पाहिजे. आता ते चरित्र चालवण्यापासून झाला पाहिजे या म्हणण्याला तेव्हा अर्थ भरपूर होता, पण आज शिक्षण हे नोकरीसाठी हवंय असा एक प्रघात सुरू झालाय. आणि मग नोकरी, एवढ्या लोकांना नोकरी, जे काही अनएम्प्लॉईड आहेत त्या लोकांना नोकरी देणं हे सरकारच्या आवाक्यातली बाब नाही आहे.
म्हणून शिक्षण जरी व्यवसायाभिमुख पाहिजे असलं तरी ह्या शिक्षण तुमच्या गरजेनुसार झालं पाहिजे. मला मॅट्रिकला असताना जेव्हा मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं तेव्हा मला सांगण्यात आलं की तुमचे मार्क्स चांगले आहेत, तुम्ही टेक्निकल हायस्कूलला का जात नाही, तिथून तुम्ही इंजिनियर व्हाल, किंवा मेडिकलसाठी का प्रयत्न करत नाही. तेव्हा मी माझ्या प्राध्यापकांना प्रांजळपणे सांगितलं, माझी आर्थिक परिस्थिती हे शिक्षण घेण्याला इतकी चांगली नाही आहे, म्हणून मी स्वेच्छेने BAचं शिक्षण घेतलं. त्यात फिलॉसॉफी घेतली, ज्याला सायकॉलॉजी होती, नंतर फिलॉसॉफी झाली. इंग्रजी माध्यम ऑनर्स म्हणून घेतलं आणि पॉलिटिकल सायन्स शिक्षण घेतलं. आणि त्यातनं कसा तरी मी लातूरमधून BA झालो. BA होत असताना सुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी अगदी मॅट्रिकपासनंच लर्निंग अँड अर्निंग ह्या दोन गोष्टीतनं माझं शिक्षण झालेलं आहे. आणि तेव्हा शिक्षण हे मी जसं म्हटलं की स्वस्त होतं, जवळपास 500 ते 1000 रुपयामध्ये एखादं वर्ष निघून जायचं आमचं. मला वसतिगृहाची फीस राहण्याची आणि खाण्याची 25 रुपये होती आणि तेवढे पैसे मला माझ्या पार्ट टाईम जॉबमधून मिळायचे. पण हे शिक्षण आज इतकं स्वस्त होऊ शकतं का? नाही होऊ शकत, कारण शिक्षणाचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. म्हणून शिक्षणाचा जो बोजा आहे तो पालकांवरती पडतो आणि गरीब पालकांना आपल्या मुलांना शिकवायला खूप अवघड जातं. म्हणून माझं म्हणणं एकच आहे, शिक्षण 1 ते 14 वर्षापर्यंत ही सरकारची जबाबदारी आहे, घटनेप्रमाणे ती त्यांनी पार पाडली पाहिजे. नंतरचं शिक्षण त्यांनी एकतर अर्न अँड लर्नमधून घेतलं पाहिजे किंवा घरची परिस्थिती बरी असेल तर स्वतःच्या इच्छेप्रमाणे ग्रॅज्युएशन किंवा सायन्स ग्रॅज्युएशन व्हा, कॉमर्समध्ये व्हा किंवा BA BCom व्हा, BA व्हा, असं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि फक्त संशोधनात्मक शिक्षण जे आहे ज्याचा फायदा देशासाठी होतो तिथं सरकारने संशोधन करण्यासाठी त्या माणसाला बऱ्यापैकी
स्कॉलरशिप.
सहाय्य केलं पाहिजे, जेणेकरून एक चांगला सायंटिस्ट निर्माण होईल.
जेणेकरून या देशाच्या प्रगतीमध्ये, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सुधारणा होईल आणि जे शिक्षण तुमच्या देशाच्या उन्नतीसाठी आणि जगाच्या उन्नतीसाठी कामाला येईल. म्हणून मी एक अल्बर्ट आईन्स्टाईनचं पुस्तक वाचत होतो, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी सुद्धा काही परिस्थिती फार चांगली नव्हती, पण त्याच्याही परिस्थितीमध्ये मला वडिलांनी मदत केली. ते मुळात जर्मनीचे, आणि वडिलांनी मदत केल्यामुळं माझं जर्मनीमध्ये काही प्रमाणात शिक्षण झालं. पण तेव्हा जेव्हा कळायला लागलं तेव्हा हिटलरचा उदय झालेला होता जर्मनीमध्ये. हिटलर मूळ ऑस्ट्रियाचे, पण त्यांनी जर्मनीची नागरिकत्व घेतलं आणि हिटलरनी हुकुमशाहीच्या मार्गाने सगळं सुरू केलं. तेव्हा हे जेव्हा अल्बर्ट आईन्स्टाईनला लक्षात आलं की इथं expression of thought, political liberty आणि इतर लिबर्टी ह्याच्यावर बंधनं येतात, तेव्हा हे डेमोक्रॅटिक स्टेट हे राहू शकत नाही आणि सामान्य माणसाचा जो एक अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार आहे तो काही माझ्या ह्याच्यातनं पूर्ण होणार नाही. म्हणून त्यांनी लिहिलं की अशा देशात राहण्यापेक्षा भले तो माझा जरी देश असला तरी मी तो देश सोडून स्वित्झर्लंडला जाईल आणि तिथलं नागरिकत्व घेईल. आणि म्हणून ते स्वित्झर्लंडचं नागरिकत्व त्यांनी घेतलं, जिथं त्यांना डेमोक्रॅटिक सिस्टीममध्ये स्वतःची मतं मांडता आली, संशोधन करता आलं, तिथल्या नोकरी धरता आली आणि कुठलं सरकारचं फार मोठं बंधन नव्हतं. अशा वातावरणामध्ये त्यांचं शिक्षण झालं. म्हणून कुठल्याही देशाला, आपला देश आंबेडकरांनी आणि काही तत्ववेत्यांनी म्हणा किंवा जे काही कायदेतज्ञ होते त्यांनी घटना, भारतीय राज्यघटना निर्माण केली आहे. त्यामध्ये मूलभूत तत्व असं आहे की स्वातंत्र्य हे प्रत्येकाला स्वातंत्र्य हे असलं पाहिजे.
मग तुमचं दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतात, तर राईट ऑफ लाईफ, तुम्हाला जगण्याचा अधिकार असला पाहिजे आणि जगण्याचा अधिकार फक्त आपल्या राज्यघटनेतल्या मूल तत्वामध्ये आहे. आणि म्हणून तिथं त्याच्यावर जर घाला झाला तर जनरली त्यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करतं आणि सांगतं की यांच्या विचार स्वातंत्र्याला, यांच्या वृत्तपत्र स्वातंत्र्याला तुम्ही हे बंधन आणू शकत नाही, अनलेस ते जर प्रक्षोभक असेल आणि त्याच्यामुळं सामाजिक तेढ निर्माण होणारी असेल तरच त्यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करत नाही. अन्यथा तुमचं जीवन लिबर्टी आणि डिग्निटी आणि मॉडेस्टी ह्या सगळ्या गोष्टीला धरून तुम्हाला जगण्याचा अधिकार या देशातल्या राज्यघटनेने दिला आहे.
शिक्षणाचं मोठ्या प्रमाणात बाजारीकरण झालंय. D.Ed., B.Ed., नोकऱ्या लावायला पैसे, इमारती चांगल्या नाहीत, मग ॲडमिशनला पैसे, हे जे चाललंय, जेव्हा की माझं टोटल पहिली ते M.Com जेवढा खर्च झाला तो झालाच नाही. पुअर फंड असायचे, पुस्तकं मिळायचे, लायब्ररी होती, 5-5 M.Comला B.Comला पुस्तकं. आता हे जे चाललंय प्रत्येक ठिकाणी पैसा फेको, काय याला मार्ग काय आहे? म्हणजे अशा परिस्थितीमध्ये गरिबाचं शिक्षण राहिलंच नाही.
बद्दलजी, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. म्हणून मी मागच्या तुमच्या जे इंटरव्ह्यू होता त्यातही सांगितलं होतं की शिक्षण हे सामान्य माणसाला न परवडण्यासारखं शिक्षण झाले. आणि हे शिक्षण कशामुळे झालंय, तर तुम्ही लायसन्स जे सुरू केले, लायसन्स पद्धत शिक्षणातली, ती त्या माणसाची शैक्षणिक पार्श्वभूमी न पाहता किंवा तो माणूस खरंच शिक्षण महर्षी आहे का, ह्याला शिक्षणाची आवड आहे का, ह्या गोष्टी न पाहता तुम्ही जे काही लायसन्स दिले, मग ते इंजिनिअरिंगचं असो, BA BComचं लायसन असो, परमिशन असो, हे जे गव्हर्नमेंटनी त्या काळामध्ये केलं किंवा सर्वसामान्य माणसाला शिक्षण मिळावं म्हणून गव्हर्नमेंटनी हे जे काही केलं, त्यातनं ही माणसं थोडीशी आर्थिकदृष्ट्या सबळ झाली. आणि तो पैसा कसा काढायचा, तर तो सामान्य गरीब माणसाकडनं तो पैसा उकळायचा.
पूर्वी पैसा कुठे लागत होता? फक्त कॉन्व्हेंट स्कूलला थोडीशी फीस भरावी लागत होती.
हो.
पण आज तुम्हाला तुमचा मुलगा जन्माला आल्यानंतर जेव्हा दुसऱ्या वर्षी तुम्ही नर्सरीमध्ये घालता, लाखात फी गेली.
हो, लाखाची.
पुढं त्याची 2 लाख होते, 4 लाख होते. आणि मग ही फी एक जो गरीब माणूस आहे देशातला, कारण आपला देश फार श्रीमंत माणसांचा देश नाही आहे. बोटावर मोजण्यासारखे जर काही श्रीमंत माणसं सोडली, इंडस्ट्रियलिस्ट सोडली, तर सर्वसामान्य माणसाचा देश आहे. तर या देशाला जे पोषक आहे ते शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि दुसरं असं, शिक्षणातनं मी जसं म्हणालो की संस्कार घडले पाहिजेत. शिक्षणामधनं छोटे मोठे उद्योगधंदे सुरू करता आले पाहिजेत. आणि शिक्षणातनं नोकरी न मागता कुठेतरी आपल्याला नोकरी देण्याची क्षमता निर्माण झाली पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण शिक्षण संस्थांमधून दिलं पाहिजे. त्यातही मोजक्या शिक्षण संस्था तत्वाला सोडून आजही कुठला कारोबार करत नाहीत, स्वच्छ कारोबार करतात. पण बरीचशी मंडळी पैशासाठी शिक्षणाचा थोडासा बाजार करतात. हे या देशाला पुढं मागे फार परवडणारी गोष्ट नाही आहे.
पाटील साहेब, शिक्षणाचं आपण अत्यंत अभ्यासपूर्ण बोललात. कृषी दिवसेंदिवस अल्पभूधारक वाढत चाललेले आहेत. शेतीवरचा लोड, मॅन पॉवर ही कमी होत चाललेली आहे, मेकॅनायझेशन आलेलं आहे. मग आज अतिवृष्टी झाली, द्या अनुदान. अगोदरही अतिवृष्टी व्हायची, पडझड व्हायची. मग त्यावेळेला मी म्हणणार नाही शेतकऱ्याचे लाड जास्त होऊ लागले. एका बाजूला संशोधन होऊ लागलंय, BSc agri, पुन्हा त्यामध्ये सुद्धा म्हणजे पशु पालन ज्याला म्हणतात, गाय, म्हैस, शेळ्या, तर ह्या शेतीच्या इंडस्ट्रियलायझेशन पासून रोखता येणार नाही, पण प्रगतिशील शेती आणि दुसऱ्या बाजूला सिंचन, जसं शिवराजू पाटील म्हणायचे परभणीला पाणी सोडलं आणि खाल जमिनी झाल्या, तर अशा परिस्थितीमध्ये शेतीबद्दल, कारण तुम्हाला शेतकरी म्हणून सुद्धा अनुभव आहे, तर शेती, उद्योग आणि शिक्षण याची सांगड घालत असताना आम्हाला शेतीत MSc agri, BSc agri शेतीत जायला लाज वाटते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण शेतीबद्दल काय सांगू इच्छिता?
बद्दल जे शेतीबद्दल माझं असं मत आहे, की आज तंत्रज्ञानावर आधारित शेती बहुतेक लोक करत नाहीत. खेडेगावामधला मुलगा जेव्हा एखादा पालक त्याला शिक्षण देऊन BSc करतो तेव्हा तो नोकरी शोधतो. तो म्हणत नाही की माझ्या गावामध्ये माझी ही शेती आहे आणि त्या शेतीची मी प्रगती टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल हे जोपर्यंत त्याला वाटत नाही आणि नोकरीला पोषक अशात जर तुम्ही शिक्षण देत राहिलात तर शेतीमध्ये भविष्य फारसं पुढं चांगलं नाही आहे. आज खेडेगावामध्ये अशी ओरड आहे की शेतीला माणसं मिळत नाहीत. माणसं काहीतरी करून त्यांची व्यवस्था करून शेतकऱ्याने जर शेती चांगली पिकवली, मार्केट त्याला चांगलं नाही आहे. सरकार एकीकडे MSP त्यांना एवढे द्यायचं असं म्हणतं, पण सरकार तेवढं धान्य खरेदी करू शकत नाही आणि मार्केटमध्ये शेतकऱ्याचा माल जेव्हा जातो तेव्हा कवडीमोल भावाने त्याला तो माल विकावा लागतो. त्यामुळं शेतकरी हा पूर्वी जसा अडचणीत होता आजही तसाच अडचणीत आहे. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याला तुम्ही सिंचनाच्या व्यवस्था मोफत, पाण्याची व्यवस्था मोफत, वीज मोफत आणि बियाणं हे अतिशय चांगल्या कंपनीचं बियाणं मोफत हे जर तुम्ही शेतकऱ्याला दिलं आणि त्या माणसाला शेती करण्यासाठी प्रवृत्त केलं तर नक्कीच शेती फायद्यामध्ये येऊ शकते. आणि शेतीचा वर्ग हा जो शहरीकरणाकडे चाललाय तो लोंढा कमी होऊन शहरावरचा भार कमी होऊ शकतो. आज लंडनमध्ये अशी परिस्थिती आहे की कोणी शेती करत असेल तर त्याला गव्हर्नमेंट जास्तीत जास्त मदत करतं. आपलं सरकार काय करतं की वेगवेगळ्या योजनेद्वारे ज्यांना गरज नाही त्यांना पैसा वाटतं. शेवटी तो पैसा टॅक्सपेयरच्याच डोक्यावरती येतो, कारण गव्हर्नमेंट हे टॅक्सपेयरवरती चालतं, उत्पन्नावर चालतं, रेव्हेन्यूवरती चालतं. म्हणून शेतीला जर पोषक वातावरण आणि या सगळ्या बाकीच्या योजना बंद करून जो अतिशय हँडिकॅप आहे अशाच माणसाला जर आपण मदत केली सरकारने आणि बाकीच्या सगळ्या योजना बंद करून मी म्हणतोय तसं पाणी, वीज, बियाणं आणि रस्ते ह्या चार गोष्टी दिल्या तर शेतकऱ्याला गव्हर्नमेंटला कुठलंही कर्जमाफी करा म्हणण्याचं कारण नाही आणि वेळ येणार नाही.
वेळ येणार.
त्यामुळं या गोष्टीचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.
शासन एका बाजूला मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढीसाठी आपण फर्टिलायझर, पेस्टिसाईड वापरतो आणि जपानमध्ये कॅन्सरग्रस्त लोक होत आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला सेंद्रिय शेती ही परवडत नाही, महाग असते. तर सेंद्रिय शेती आणि केमिकल शेती याविषयी तुमचं काय मत आहे?
हा अतिशय शेतीच्या बाबतीतला तुमचा चांगला प्रश्न आहे की सेंद्रिय शेती जर तुम्ही केली तर शेतीचा पोत सुधारतो आणि त्यातनं येणारं उत्पन्न हे सकस आणि खाण्यासाठी योग्य असं उत्पन्न असतं. आज आपण जे फर्टिलायझर वापरतो, केमिकलचा मारा करतो, मग ते भाज्या असोत, कुठलंही पीक असो, केमिकलचा मारा करून आपण खतं जे देऊन, हे रासायनिक खतं देऊन त्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतो, त्यापेक्षा शेतकऱ्याने ऑर्गॅनिक शेती केली, सेंद्रिय शेती जर केली आणि त्याच्या जोडीला जोडधंदा म्हणून दुग्धपालन, पशुपालन, त्यानंतर कुक्कुटपालन या पद्धतीचं पूर्वज जे करत होते त्या पद्धतीचं जर केलं तर भले उत्पन्न कमी होईल, पण लोकांचं स्वास्थ्य चांगलं राहील आणि त्या स्वास्थ्याचा परिणाम असा होईल की कारण नसताना दवाखान्यात जाण्याचा जो प्रकार आहे तो कुणाही शेतकऱ्याच्या वाट्याला येणार नाही. कारण आज शेतकरी त्यातही अशी शेती करून सुद्धा शेतकऱ्याचं प्रमाण म्हणजे आरोग्याचं शहरी माणसापेक्षा चांगलं आहे. त्याचं कारण असं आहे, शुद्ध हवा घेतो, सकस खातो जे काही असेल ते, आणि घरच्या घरी करून सगळं भागवतो. पण त्यातही बाजारपेठेत येणारा माल जर सेंद्रिय पद्धतीचा आला आणि त्याचा थोडासा भाव जास्त जरी राहिला तरी तो स्वागतार्ह आहे. शहरामधल्या माणसांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि थोडासा वाढीव दर जरी असला तरी त्याला देऊन त्या शेतकऱ्याला जगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
पाटील साहेब, शिक्षण आणि कृषी अत्यंत अभ्यासपूर्ण काय तुमचं माहिती आहे, ॲज ए कॉम्प्युटर म्हणजे म्हटल्यासारखं आहे. आपण आता हा जून महिन्यामध्ये ह्या दोन झाल्या, पार्ट 3 आणि 4 जुलैमध्ये आपण वेगळ्या विषयावर मुलाखत घेऊ. खूप दिवसानं ताना, माझ्या भाषेत ताना काढून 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 नाही गेले मी आला नसता मी जातच नाही, मुलाखत नाही दिली तर असं म्हटलं आणि आपण तयार झालात. खरं म्हणजे जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. येड्या पॉकेटमार दरोडेखोर लोकांच्या आम्ही मुलाखती घेतो आणि दुसऱ्या बाजूला तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. मला आठवतंय की कॉलेजमध्ये असताना सिद्धेश्वर समाचारला तुम्ही लेख लिहायचे, वादविवाद स्पर्धा आयोजित करायच्या, व्याख्यानमाला आयोजित करायच्या आणि तेच आजही तुम्ही जपत आहात. आणि हे जपत असताना जसं बद्दर आणि Marathwada Neta कुटुंबावर तुमचं जेवढं प्रेम अगोदर होतं, काय नसता बऱ्याच वेळा कसं होतं, जैसे पेंड खजूर पंथी को छाया नाही फल लागे अति दूर, पण कधीही बद्दल आहे तसं तुम्ही स्वीकारलात, त्याबद्दल मी श्रोते हो एक दुर्मिळ व्यक्तिमत्व, संयमी व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ज्ञानाचं भांडार असलेलं व्यक्तिमत्व उमाकांत पाटील साहेब, मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, आभारी आहे.
बद्दरजी, मित्रत्वामुळं तुम्ही माझी थोडी प्रशंसा केली आहे हे मला जाणवतं, पण तुम्ही जेव्हा माझ्याबद्दल इतका आदराचा आणि फार मोठं असण्याचा जो काही भाव व्यक्त करताय त्याला मी लायक आहे की नाही मला खात्री नाही, पण प्रेमामध्ये जे काही तुम्ही मला विचारलं, मला जे वाटलं ते एक मित्र म्हणून किंवा हे तुमच्या इच्छेप्रमाणे चार लोकांपर्यंत गेलं पाहिजे म्हणून मी हे विचार व्यक्त केले. हे विचार व्यक्त करत असताना माझा कुणावरही कसल्याही प्रकारचा काही आकस नाही, कुणाबद्दलचं कलुषित भावना नाही आणि स्वच्छ भावनेने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं मी दिली आहेत. म्हणून शेती जेव्हा तुम्ही मला विचारलं तेव्हा मी प्रकर्षाने एक गोष्ट सांगायची राहून गेली की शेतीमध्ये हे जसं मी पूरक धंदे म्हणालो तसं लातूरमध्ये कारखाने, शुगर फॅक्टरीज मधून जे लोकांची प्रगती झाली ती दिशा एक कारखान्याचा मांजरा कारखाना असेल, दोन झाले, आणखी काही वाढले असतील, पण त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा होऊन माननीय विलासराव देशमुखांचं जे काही स्वप्न होतं की सामान्य शेतकरी, गोरगरीब आणि कष्टकरी हा एक मोठा झाला पाहिजे, त्याला कुठंतरी लातूरच्या या राजकारणी मंडळींनी हातभार लावलाय, त्यामुळं त्यांना आपल्याला धन्यवाद दिलं पाहिजे आणि मी स्वतः मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच हे शेतीला पूरक असणारे व्यवसाय करण्यासाठी समाजातनं नवीन क्लास निर्माण व्हावा आणि जास्तीत जास्त लोकांनी शेतीसाठी योगदान द्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे.